नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सध्या कापूस पिकावर दह्या या रोगाचा जास्त प्रमाणात प्रादुर्भाव दिसतोय. खास करून मराठवाडा, विदर्भ या ठिकाणच्या शेतकऱ्यांच्या कपाशीवर हा दह्या रोग किंवा दह्या किंवा दह्या ज्याला आपण म्हणतो, तर हा या रोगाचा प्रादुर्भाव दिसतो. आता तुम्हाला माझ्याकडे दाखवण्यासाठी सुद्धा काही नाही आहे, पण एक थोडक्यात उदाहरण म्हणून मी तुम्हाला एक पान दाखवतो. आता मुळात हे पान काही दह्याचं नाही आहे, परंतु दह्या कसा असतो तर हिरवं पान आणि त्याच्यावर जसे इथं तुम्हाला या पानावर स्पॉट दिसतात, म्हणजे टिपके टिपके दिसतात, तर त्याच प्रमाणात वाईट वाईट टिपके आपल्याला आपल्या कपाशीच्या पानावर दिसतात. असं वाटतं की जसं काय पांढरी माशी येऊन बसली की काय. सेम या पद्धतीचा दह्या रोग असतो आणि तो हळूहळू वाढत चालतो. मुळात हा दह्या रोग काय आहे, कंट्रोल कसा करायचा आहे, आणि कापूस पीक म्हटलं की आपल्याला एकाच फवारणीमध्ये रिझल्ट पाहिजे असतो, कारण हे पीक असं नाही आहे की जिथं आपण तीन तीन चार चार वेळा फवारणी देऊ शकतो एकाच रोगासाठी. म्हणून ही आपल्याला एका रोगामध्ये कशी कंट्रोल करायची, त्यासोबत आपल्याला काळजी काय घ्यायची विशेष, तर हेच मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, दह्या रोग जो आहे हा जर तुम्हाला सुरुवातीच्या स्टेजमध्ये दिसत असेल, काही प्रमाणात आलेला असेल, तर याच्यासाठी वेगवेगळ्या फवारण्या सुचवल्या जातात. मग त्याच्यामध्ये कार्बॅन्डिझिम, मॅकोझेब, हेक्झाकॉनाझोल किंवा मग कॉपर ऑक्झिक्लोराईड ही वेगवेगळी बुरशीनाशक आपल्याला सुचवली जातात. परंतु दह्या रोग ह्या कोणत्याही एका बुरशीनाशकावर लगेच कंट्रोल होत नाही. त्याच्यासाठी आपल्याला गरज असते ती म्हणजे बुरशींची, म्हणजेच जैविक बुरशीची. जैविक बुरशी काम काय करते, तर ज्यावेळेस आपण त्यांचा स्प्रे करतो तर काही तासामध्ये ते ॲक्टिवेट होतात. फार तर फार काउंट चांगला असेल तर लगेच चोवीस तासामध्ये ते त्यांचं काम सुरू करायला सुरुवात करतात आणि काही दिवसामध्ये म्हणजे साधारण दोन तीन चार पाच दिवसामध्ये किंवा मॅक्सिमम एक आठवडा, या एक आठवड्यामध्ये त्या बुरशी जीवाणूंनी सगळी बुरशी ही संपवलेली असते. आणि तोच प्रयोग आपल्याला आपल्या कपाशी पिकावर करायचा आहे आणि ती म्हणजे फक्त एकच फवारणी. तर ही एक फवारणी जी आहे ही आपल्याला करायची सोडोमोनास फ्लुरोसन्स या बुरशीची बुरशीची. मुळात ही बुरशी आहे, मी जीवाणू याच्यासाठी म्हणतोय की तुम्हाला ते लक्षात यावं किंवा तुम्हाला समजावं की मी काय सांगतोय. तर ही बुरशी आहे जी आपल्याला साधारणतः एक एकरसाठी अडीचशे ग्रॅम ते पाचशे ग्रॅम वापरायची आहे. त्याचा जो बॅक्टेरिया काउंट आहे two into ten raise to nine, one into ten raise to nine, five into ten raise to nine जर एवढा काउंट असेल तर त्याचं जे प्रमाण आहे साधारणतः दोनशे ते अडीचशे ग्रॅम आपल्याला एवढं वापरायचं आहे. त्याच्यापेक्षा कमी असेल तर सर्रासपणे पाचशे ग्रॅम हे वापरायचे आहे किंवा तुम्ही टेन रेस टू नाईनचा जरी काउंट असला तरी पाचशे ग्रॅम वापरू शकता. सोडोमोनास फ्लोरोसन्स ही अशी बुरशी आहे जी वेगवेगळ्या प्रकारची बुरशी खाऊन टाकते, संपवून टाकते. आणि जर याला तुम्हाला आणखी ट्रायकोडर्मा आणि सोडोमोनास या दोन जर एकत्र मिळत असतील तर सोन्याहून पिवळं. तर या दोन बुरशीसुद्धा अशा आहेत की या कोणत्याही बुरशीला संपवण्याचं कॅपॅसिटी त्यांच्यामध्ये असते. त्यामुळं तुम्ही ट्रायकोडर्मा आणि सोडोमोनास हे फ फवारणी शंभर टक्के घ्या. याच्यामध्ये फवारणी करताना फक्त एकच गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची की दोन तीन दिवस अगोदर आपली कोणतीही रासायनिक फवारणी नको आहे आणि स्प्रे मारल्यानंतर सुद्धा रासायनिक फवारणी साधारणतः आठ ते दहा दिवस नको आहे, जेणेकरून जोपर्यंत आपली जीवाणू ही त्या इतर बुरशीला संपवून टाकत नाही तोपर्यंत रासायनिक फवारणी शक्यतो द्यायची नाही. त्यामुळे शक्यतो आता रासायनिक फवारणी जी आहे तुमची झाली असेल किंवा आज करत असाल किंवा उद्या करत असाल तर ही फवारणी करून घ्या. या फवारणीमध्ये आपल्याला ट्रायकोडर्मा सुडोमोनास हा टाकण्याला चालणार नाही. ट्रायकोडर्मासोबत काहीही टाकायचं नाही. तुम्ही फार तर फार पी जी आर किंवा वॉटर सोल्युबल टाकू शकता, परंतु कोणताही कीटकनाशक, कोणतंही बुरशीनाशक त्याच्यामध्ये मिक्स करायचं नाही आहे. वापरताना फक्त एवढीच एक तुम्ही काळजी घ्या, बाकी काहीही तुम्हाला पाहण्याची गरज नाही. आणि दह्या रोग जो आहे तो फक्त या एकाच फवारणीने कंट्रोल होऊ शकतो. रासायनिक फवारणी तुम्ही कितीही आलटून पालटून फवारणी करा, तुम्हाला कमीत कमी तीन ते चार फवारण्या लागतील. आणि जर खूप इनिशियल स्टेजमध्ये असेल, कुठेतरी दिसतोय आणि त्यावेळेस जर तुम्ही बुरशीनाशक एखादं चांगल्या प्रतीचं वापरलं तर मग मात्र तुम्हाला त्याच्यामध्ये फरक जाणवू शकतो. परंतु ऑलरेडी जर आलेलं असेल तर जैविक शिवाय पर्याय नाही आहे. त्यामुळे तुम्ही सुडोमोनास फ्लोरोसन्स या बुरशीची फवारणी करा, सकाळी करा, दुपारी करा किंवा संध्याकाळी करा, काहीही प्रॉब्लेम नाही. बरेच लोक म्हणत म्हणजे सांगताना सांगतात की रासायनिक फवारणी केली तर मग ती एकतर संध्याकाळी घ्या किंवा सकाळी घ्या, दुपारी घेऊ नका. परंतु जैविकमध्ये आपल्याला तसं काही नाही, तुम्ही अगदी दिवसभरामध्ये कधीही घेऊ शकता. कारण आणि त्याच्यामध्ये आणखी पण डाऊट येतात शेतकऱ्यांना की जर आपण दुपारी घेतली तर ते जीवाणू मरणार नाहीत का? तर मित्रांनो, एक थोडक्यात माहिती सांगायची म्हणून सांगतो. तर हे जे जीवाणू आहेत यांना तयार करतानाच एवढ्या टेम्परेचरवर तयार केलं जातं की वातावरणामध्ये जर एवढं टेम्परेचर असेल तर कोणताही जीवाणूच काय, कोणताही जीव जगू शकत नाही. त्यामुळं हे सोडून द्या की दुपारी घेतला मग रिझल्ट मिळणार नाही, शंभर टक्के मिळतो. फक्त एक सकाळी किंवा संध्याकाळी का, तर या वातावरणामध्ये ही बुरशी जास्त प्रमाणात आपल्या झाडावर अवेलेबल असते. त्यामुळं जर ती बुरशी आपण लगेच त्याच्यावर स्प्रे केली तर ते लवकरात लवकर संपुष्टात आणून टाकते. म्हणून एकतर सकाळी किंवा संध्याकाळी, परंतु दुपारी जरी घेतली तरी चालते, कारण काही शेतकऱ्यांकडं क्षेत्र भरपूर आहे. एवढ्या मोठ्या क्षेत्रावर सकाळी किंवा संध्याकाळी फवारणी करून कंट्रोल होणार नाही किंवा ती पूर्ण होणार नाही. म्हणून तुम्ही जैविक फवारणी कधीही घेऊ शकता आणि कोणत्याही टेम्परेचरला घेऊ शकता, नो प्रॉब्लेम. तुम्हाला रिझल्ट हा शंभर टक्के मिळेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.